माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचं डिझाईन करायला शिकणार आहोत. तसं हे सोपंच डिझाईन आहे, काही खूप काही कठीण नाही आहे. त्यासाठी आपल्याला जे मोती घेतलेले आहे आपण ते जांभळे पांढरे हे दोन्ही 5 नंबरचे आहे आणि हे जे मोती आहे हे एकदम बारीक मोती आहे. तर हे याच्याशी कंपेअर केलं तरी तुमच्या लक्षात येईल हे मोती फारच बारीक आहे. तर त्याच्याचमुळे याला जो शेप येतो तो या मोत्यांमुळेच, जो आपल्याला शेप असा कर्ड शेप घ्यायचा आहे असा, तर तो या मोत्यांमुळेच येतो आहे. तर आपण आता सुरुवात करणार आहोत. तर यासाठी लागणारे जे बाकीचे साहित्य जे आहे, टुंगूस धागा 40 नंबर, कात्री घेतलेली आहे आणि 7 नंबरची सुई आणि दोरा ओवून घेतलेला आहे आणि दोऱ्यात सगळ्यात शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. 8 मोती घेतलेले आहेत, त्यातले 2 आता आपण इथे 2 पांढरे बारीक, 2 हे 5 नंबरचे आहेत, हे तिन्ही 1 2 3 म्हणजे 2 2 जे मोती आहे ते 5 नंबरचे आहे. तर आता आपण या हे ओवून घेतलेले आहे. आता या मोत्यातून आपण दोरा, सर्व मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. या 6 मोत्यातून पहिले दोरा काढला आणि राहिलेले जे 2 मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता हे जे बारीक मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा पूर्ण राऊंड झाला आणि परत बारीक मोत्यातून दोरा काढू. बारीक मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता परत 2 जांभळे मोती, 2 हे 5 नंबरचे आणि हे 2 मोती, असे 6 मोती घेणार आहोत. तर आता 6 मोती घेतलेले आहे, जांभळे आणि पांढरे हे 5 नंबरचे आहे आणि हे एकदम बारीक मोती आहे. या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 मोत्यातून, जांभळ्या मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून 2. त्यानंतर आता परत हे 2 मोती, हे 2 मोती आणि हे 2 मोती, असे 6 मोती आपण घेणार आहोत. 6 मोती घेतलेले आहे आणि या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या दोन मोत्यातूनही दोरा काढू आणि हे जे दोन मोती आहे या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आता असंच आपल्याला हे जे आहे 1 2 1 2 3 4 5 6 7 असे 7 जायचं आहे आपल्याला. तर आता 1 2 3 अजून 4 करून घ्या. आता आपण असे हे जे आहे 1 2 3 4 5 6 7 7 केलेले. आता आपल्याला असं जे आहे असं करून असं करायचं आहे. तर बारीक मोती जे आहे ते आता दोरा इथून या दोन मोत्यातून दोरा काढलेला आहे. हे दोन बारीक मोती घेतलेले आहे. हे 5 नंबरचे दोन जे आहेत पांढरे आणि जांभळे, आणि आता आपण या मोत्यातून दोरा काढून घेणार. या मोत्यातून दोरा काढला आणि हे जे आहे बारके मोती त्यातून आपण दोरा काढून घेऊ. या मोत्यातून काढला, या बारक्या मोत्यातून काढला आणि आता हे जे पांढरे मोती आहेत 5 नंबरचे त्याच्यातून दोरा काढणार. आणि परत इथे आता 2 जांभळे, 2 पांढरे आणि 2 बारके असे आपण मोती घेणार आहोत. 6 मोती घेतलेले आहे. हे 2, हे 2 आणि हे बारके असे या मोत्यातून आपण परत आता दोरा काढणार आहोत. त्यानंतर या दोन जांभळ्या मोत्यातून लक्षात येईल, या दोन जांभळ्या मोत्यातून, दोन पांढऱ्या मोत्यातून, या 4 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता परत इथे 2 बारीक मोती, 2 नंतर हे पांढरे मोती आणि 2 जांभळे मोती असे 6 मोती घेणार आहोत. असे 6 मोती घेतलेले आहे. 2 बारके, 2 5 नंबरचे, हे 2 5 नंबरचे. आणि आता या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि आता परत या 2 मोत्यातून दोरा काढणार आहे.
आणि या पुढच्या 2 मोत्यातून दोरा काढणार आहे. आणि आता इथे हे दोन जांभळे मोती, हे 2 पांढरे मोती आणि हे 2 बारके मोती. तर हे जसे आपण 7 तयार केले तसेच आता हे जसे आहे 3 असे 7 तयार करा. त्यानंतर पुढचं काय आहे ते पाहू. आता आपण हे 7 केले, हे सुद्धा 7 केले. आता असं करून असं जायचं आहे, आता असं कर्ड येणार आहे, तर तो सुद्धा आपण पाहू. तर इथे आता आपण 2 बारके मोती घेतले एकदम, हे बाकी दोन्ही 5-5 नंबरचे मोती आहे, पांढरे आणि जांभळे. आणि आता आपण या मोत्यातून दोरा, ह्या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे, बारक्या बारीक मोत्यांतून काढले, नंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा 5 नंबरमधून. त्यानंतर आता इथे आपण 2 जांभळे मोती, हे 2 पांढरे मोती आणि हे 2 बारके मोती असे 6 मोती घेणार आहोत. हे 6 मोती घेतलेले आहे आणि आता या 2 मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता या 2 जांभळ्या मोत्यातून आणि या 2 पांढऱ्या मोत्यातून असे 4 मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. या 2 मोत्यातून आणि ह्या 2 मोत्यातून. आणि त्यानंतर आता इथे आपण परत हे 2 मोती बारके, नंतर 2 पांढरे आणि 2 जांभळे असे 6 मोती घेणार आहोत. असे 6 मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 मोत्यातून आणि या 2 मोत्यातून, या 2 पांढऱ्या मोत्यातून, या 2 मोत्यातून पांढऱ्या बारक्या मोत्यातून काढले आणि या मोत्यातून काढले. असेच आता हे आता 3 केलेले आहे, असे 7 करून घ्या. असे अशा रीतीने आता आपण हे 7ही करून घेतले. तर आपलं हे असा कर्ड आला आहे. तर याच्यानंतर जे समजा पुढे करायचे असले तुम्हाला, आता जसं हे केलेलं आहे हे असे करून, आणि जेवढी मोठी ही कलाकृती पाहिजे तेवढी तुम्ही करू शकाल.
तर आता राहिलेली जी आहे तुम्हाला किती मोठी पाहिजे कलाकृती तुम्ही, तर पुढच्या ह्याच्यात आता कसं करणार आहे, इथे बारीक मोती घेणार दोन. आता ह्याच्यावरून लक्षात आलंच असेल, दोन बारीक मोती, दोन पांढरे मोती आणि दोन जांभळे मोती, आणि जो आहे तो ॲटोमॅटिक असा कळ येणार याला. तर जर आपल्याला ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.